सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. अहिल्यानगर येथील नागापूर एम I D C परिसरात अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकाने केलेल्या कारवाईत बासष्ट लाख रुपये किमतीचा बनावट बासमती तांदूळ जप्त करण्यात आला आहे. सध्या तांदूळाला रासायनिक पदार्थ म्हणून त्याला बासमती तांदूळाचा कृत्रिम सुगंध देण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या कारवाईत जप्त केलेला तांदूळ आणि वापरलेले रसायन यांचे नमुने तपासण्यासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. ही कारवाई पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील त्र्याऐंशी पाझर तलाव, साठवण बंधारे, सिमेंट नाला बंधारे इत्यादी यामधील गाळ काढण्यासाठी शासनाच्या गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार या योजनेअंतर्गत चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली आहे. शेवगाव पाथर्डी मतदारसंघात एकोणावीसशे बहात्तरच्या कालावधीत व नंतर शेकडो साठवण बंधारे, पाझर तलाव करण्यात आले होते, परंतु वर्षानुवर्षे पाण्याच्या प्रवाहाबरोबरच वाहून आलेल्या मातीमुळे या तलावात मोठ्या प्रमाणात गाळ साठला आहे. अहिल्यानगर ते संभाजीनगर या पंच्याऐंशी किलोमीटर नव्याने सुरू होत असलेल्या नियोजित रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण अंतिम टप्प्यात आले आहे. या मार्गावर आठ रेल्वे स्थानक उभारले जाणार आहेत. दरम्यान नेवासा तालुक्यात चार रेल्वे स्थानक नेवाशासह श्री क्षेत्र देवगड व श्री शनी शिंगणापूर तीर्थस्थळांचा प्रामुख्याने समावेश करण्यात आला आहे. मध्यंतरी संभाजीनगर येथे रेल्वे संदर्भात बैठकीत नव्याने सुरू होत असलेल्या नियोजित रेल्वे मार्गाच्या अंतिम सर्वेक्षण आढावा घेण्यात आलाय. या बैठकीसाठी खासदार भागवत कराड, दक्षिण रेल्वे नांदेड विभागाचे व्यवस्थापक प्रदीप काळे, रेल्वेचे सर्व अधिकारी हे उपस्थित होते. जामखेड तालुक्यातील खर्डा येथे एक भीषण अपघात घडला. दोन महिलांना भरधाव पिकअपने धडक दिली, ज्यात एक महिला जागीच ठार झाली आहे तर दुसरी गंभीर जखमी झाली. स्मिता दिलीप रणभोर आणि वर्षा प्रकाश दिंडोरे या दोघी भूम रोडवर फिरण्यासाठी चालत होत्या. त्या माघारी खर्डा येथून येत असताना पिकअप गाडीने त्यांना मागून धडक दिली. या धडकेत स्मिता रणभोर यांचा जागीच मृत्यू झालाय, तर वर्षा दिंडोरे रस्त्याच्या कडेला फेकल्या गेल्या आणि त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना तातडीने अहिल्यानगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. शेवगाव येथील श्री संत बाळूमामा प्रांगणात श्वेताताई बडे यांचे अमावस्या वारी निमित्त कीर्तन सेवेचे आयोजन करण्यात आले. या कीर्तनात त्यांनी सद्गुरू संत तुकाराम महाराज रचित संतांची या पायी हा माझा विश्वास या अभंगावर आधारित भावपूर्ण विवेचन सादर केले. अभंगांचा भावार्थ स्पष्ट करताना श्वेताताईंनी सांगितले की संतांच्या चरणी संपूर्ण विश्वास ठेवणारा भक्त जीवनातील सर्व संकटांवर मात करू शकतो. संत हेच भक्तांचे संरक्षण करतात, त्यांच्या जीवनाचे कल्याण घडवतात आणि त्यांच्या कृपेनेच ईश्वराच्या कृपेचा वर्षाव होतो. संकटात सैरभैर झालेल्या भक्ताला संतच योग्य मार्ग दाखवतात आणि अखेर सर्व सुखाचा अनुभव त्यांच्या सेवेने मिळतो.
कीर्तनातून श्वेताताईंनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे उदाहरण देत संतसेवा आणि भक्तिभावाचे महत्त्व ठळकपणे मांडले. शिवरायांनी राजमाता जिजाऊ यांच्या प्रेरणेने हिंदवी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न साकार केले. या भक्तिपूर्ण सोहळ्यास सालवडगाव, माळेगाव, तळणी, लांडेवस्ती आणि शेवगाव येथून आलेल्या शेकडो भाविकांनी उपस्थिती लावली होती. संपूर्ण प्रांगण भक्तिरसाने भारावून गेले होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. निळवंडे डाव्या कालव्याचे पाणी वेल्हाळेच्या पाझर तलावात सोडले तर या भागातील पाण्याची समस्या दूर होण्यास मदत होईल अशी मागणी या भागातील ग्रामस्थांनी आपल्याकडे केली आहे. त्यानुसार या पाझर तलाव दुरुस्तीचे काम जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावे असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी जलसंधारण विभागाला दिले आहेत. अधिकाऱ्यांना संगमनेर तालुक्यातील वेल्हाळे येथील पाझर तलाव दुरुस्ती कामाचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आला. नेवासा तालुक्यातील मुळाकाठ परिसरात करजगाव, पाणेगाव, अमळनेर, निंभारी, शिरेगाव, खेडले परमानंद परिसरातील मुळा नदीचे पात्र कोरडे ठाक पडले आहे. यामुळे मुळा नदी पात्रातील शिरेगाव व अमळनेर येथील बंधारे भरून देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी नेवासा तालुक्यातील प्रवरा नदीवरील बंधारे भरवण्यात आले होते. गाजावाजा करत जलपूजनही झाले. मुळा नदी पात्रातील बंधारे मात्र अद्याप कोरडे आहेत. तरी लोकप्रतिनिधींनी मुळा नदीवरील बंधारे भरण्याची मागणी मुळाकाठ परिसरातून होत आहे. राहता बाजार समितीत रविवारी कांद्याला जास्तीत जास्त एक हजार चारशे रुपये भाव मिळाला. तर रविवारी राहता बाजार समितीत कांद्याच्या तीन हजार सहाशे एक्क्याण्णव गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एकला एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपये भाव मिळाला, तर कांदा नंबर दोनला सातशे ते एक हजार पाचशे रुपये भाव मिळाला आणि कांदा नंबर तीनला चारशे ते सहाशे पन्नास रुपये भाव मिळाला व गोलटी कांद्याला सहाशे ते नऊशे रुपये भाव मिळाला, तर जोड कांद्याला दोनशे ते चारशे रुपये भाव मिळाला. काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार करून भ्याड हल्ला केला. यात निष्पाप भारतीय नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यांचे जीव वाचवण्यासाठी पहलगाममधील युवक आदिल हुसेन शहा या जिगरबाज युवकाने कुठलीही तमा न बाळगता जीवाची बाजी लावून अतिरेक्यांशी दोन हात करत आपला जीव गमावला. त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती व सद्गती लाभावी म्हणून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच या पाकिस्तानी अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करून केंद्र सरकारने लवकरात लवकर पाकिस्तानला धडा शिकवावा अशी मागणीही करण्यात आली आहे.
अहिल्यानगर सोलापूर रस्त्यावरील शिरढोण गावाच्या शिवारात आणि वडगाव तांदळी येथील रामवाडी रस्त्यावर ट्रक चालकावर दहा ते अकरा जणांच्या टोळक्याने अचानक हल्ला केला. वैभव अशोक घिगे असे हल्ला झालेल्या ट्रक चालकाचे नाव आहे. त्याच्या फिर्यादीवरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुक्रवारी रात्री साडेदहा ते पावणे अकरा वाजेच्या दरम्यान ही घटना घडली आहे. सोहम निमसे, अभिषेक निमसे, आकाश पवार व इतर सात ते आठ अनोळखी इसम यांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.